नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. उल्हासनगर येथील प्रांत व तहसील कार्यालयात पत्रकारांना पत्रकार कक्ष द्या, पत्रकार सुरक्षा समितीची मागणी, याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर शहरात शासकीय, निमशासकीय कार्यालय आहेत. या कार्यालयाकडून कोणतीही प्रेस नोट अथवा माहिती मिळत नाही. तर उल्हासनगर महापालिकेत पत्रकार कक्ष असून शा शहरातील महसूल विभागाच्या सर्व घडामोडी प्रांत प्रांत कार्यालयातून पत्रकारांना योग्य माहिती मिळत नाही. तसेच तहसीलदार कार्यालयाचीही नवीन इमारत तयार आहे. प्रांत कार्यालयाचीही नवीन इमारत तयार झाली असून या दोन्ही कार्यालयापैकी एका कार्यालयात पत्रकार कक्ष द्या अशी मागणी पत्रकार सुरक्षा समितीचे उल्हासनगर तालुका अध्यक्ष रामेश्वर गवई यांनी उल्हासनगर विभागाचे उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. तसेच या निवेदनाप्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे तालुका अध्यक्ष रामेश्वर गवई, उपाध्यक्ष सलीम मंसुरी, महासचिव सुरेश जगताप, सदस्य अशोक शिरसाट, विजय सिंग, हरी अल्हाट यांच्यासह आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते. अधिक वृत्त पाहूया.
उल्हासनगर शहरात शासकीय कार्यालयात या शासकीय कार्यालयांमध्ये कुठल्याही शासकीय कार्यालयात पत्रकार कक्ष नाही. फक्त पत्रकार कक्ष हा महानगरपालिकेत आहे. त्यानंतर महापालिकेतली पत्रकार बसतात, पण बाकीचे काही पत्रकार असतात त्यांच्यासाठी पण पत्रकार कक्ष पाहिजे. म्हणून आम्ही आज पत्रकार सुरक्षा समिती उल्हासनगर तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी साहेब यांना पत्र देऊन पत्र पत्रकार कक्षाची मागणी केली. एस डी ओ ऑफिससमोर एक इमारत बनलेली आहे, तहसील कार्यालयासमोर इमारत बनलेली आहे. दोन्ही इमारतीपैकी आम्हाला कुठेही पत्रकार कक्ष दिला तरी चालेल, कारण अंबरनाथ तहसील कार्यालयामध्ये पत्रकार कक्ष आहे. त्या धर्तीवर उल्हासनगरमध्ये सुद्धा एस डी ओ कार्यालय किंवा तहसील कार्यालयमध्ये पत्रकार कक्ष दिला तर हे आमच्या पत्रकाराच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे.